Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात पैसे देणे घेण्याच्या कारणावरून चाकू भोसकून तरुणाचा खून. घटनेतील दोन आरोपींना पोलिसांनी केले अटक. जिंतूर शहरात अकरा दिवसात दोन खुनाच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे दहशतीचे वातावरण. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील साठेनगर परिसरातील एका खाजगी उर्दू शाळा परिसरात तीन तरुणांमध्ये पैसे देणे घेण्याच्या कारणावरून उद्भवलेल्या फ्रीस्टाईल हानीमारीत एका छत्तीस वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी चौदा मे रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी मैताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून जिंतूर पोलिसात दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन आरोपींना अटक केली असल्याची माहिती सुरत राजा वतीने मिळत आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयात आलेल्या नागरिकांकडून मिळालेली अधिक वृत्त असे की, परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील साठेनगर येथील छत्तीस वर्षीय सगनूर उर्फ छगन कुरेशी, त्यांचा एकतीस वर्षीय चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि चुलत भावाचा मित्र अमजद कुरेशी वय बत्तीस वर्ष हे तिघेजण साठेनगर भागातील च्या परिसरात गेले होते. तिघांमध्ये पैसे देणे घेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. बघता बघता शाब्दिक चकमकीने उग्ररूप धारण केल्याने परिसरात तिघांमध्ये जोरदार हाणीमारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी छगन कुरेशी यांचे हात धरले आणि अलीम कुरेशी यांनी धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केल्याने छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तबंबाळ पडून असल्यामुळे त्याचा अति प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर घटनेची माहिती नातेवाईक व नागरिकांना मिळतात त्यांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ त्यांना शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता सदर घटनेची माहिती शहरात पसरताच मोठ्या संख्येने जमाव ग्रामीण रुग्णालयात आले. सदर घटनेची माहिती जिंतूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे व पोलीस परभणी पोलीस गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांनी मोठ्या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी देवीदास गरड यांनी त्यांना प्राथमिक उपचार केले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथे परभणी येथे हलवण्यात आले. त्यांना खाजगी रुग्णालय परभणी येथे घेऊन गेले असता डॉक्टरांनी बाहेर तपासून छगन कुरेशी यांना मृत घोषित केले. घोषित केल्याची माहिती जिंतूर शहरात पसरतात पुन्हा जिंतूर ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला. दरम्यान घटनेची गांभीर्य लक्षात घेता जिंतूर पोलीस प्रशासनाच्या वतीने चारठाणा, बोरी आणि इतर बामणी सह परभणी येथील अनेक पोलीस अधिकारी व पोलीस दलातील कर्मचारी रुग्णालय परिसरात दाखल झाले. दरम्यान एका तासानंतर त्यांना जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मैताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यासह अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी भेट दिली. परंतु मागील अकरा दिवसात शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या दोन घटना आणि दोन गटात झालेल्या सशस्त्र हानीमारीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने बंदोबस्तात वाढ करावी म्हणून नागरिकांतून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.